त्या दिवशी आम्ही गेलो कॉन्ट्रॅक्ट डेंबरमध्ये जेव्हा आमचा हा प्रवास आम्ही वर्णन करायचो कशा प्रकारे आम्ही परमाणन झालो आणि त्याच्यानंतर पत्रकार माधव पाटील सर्व होते घनश्याम मला वाटते मग आमच्या मुंबई सकाळ पाहिजे आणि अजून दोन पत्रकार होते आणि वादन वाढायची सुरुवात झाली होती त्याच्यामुळे जास्त पत्रकार नव्हते आम्ही घ्यायचो आणि ऑफिसेस पण घेते त्याच्यामुळं आम्ही त्या रेस्ट हाऊसला पत्रकार परिषद असायचो नंतर सर्व मंडळी जोडली गेली मग गणेश संजय आले आले बाकी पत्रकार त्याच्यामध्ये आले आणि हा शिक्षणा मात्र चालू आमच्या युनियन एक्क्याण्णव ला जे लोक नऊ वर्ष प्रमाण होत नव्हते जवळजवळ दहा वर्ष त्यांना दिवाळी साहेबांच्या नेतृत्वाखाली सुरुवात केली होती लो अनेक लोकांना जॉब दिले माझ्या ओळखणं आणि त्याच्यामध्ये लढलो अनेकांनी सांगितलं आता माझं ओळखणं म्हणजे त्यावेळेला सर्व जिल्ह्याला रोजगार अलिबाग पासून पेन पासून पासून लोक इथं नोकऱ्या करायचे एवढं मोठा कारखाना हो होता त्याच्यामध्ये होता आणि जे जॅकेट्स वगैरे ऑइल फ्रीची सर्व कामं करून जायची आणि त्यानंतर मग एक्क्याण्णव लोकांना परमणं करण्यासाठी लढलो अगदी जीवाच्या आकांतांनी लढलो मी पगार माझ्या शेजाऱ्यांना माझ्या बरोबर साडेचार हजार होता मला ते दीड हजार पण नाही द्यायचे कारण मी जरा लेट झालो माझे माझी असायचे म्हणजे युनियन चालवते म्हणून पण आम्ही लेबर कमिशनर लेबर कोर्ट दत्ता देवीपाल साहेबांनी फाईल फेकली आमची का फेकली तर ते बोलले अरे ते पुण्याला आंदोलन तुम्ही आले होते का नाही आले तर चालते आता धीव्ही सेवन फाइल फाईल पेटल्यानंतर आम्ही जायचं पुन्हा करा एक पाणी घेऊन दत्ता पाटलांकडे दत्ता पाटलांनी ऑपोजिशन लिडर स्वतः आले माझ्या मध्ये चेअरमन भेट द्यायला तयार नाही दत्तापटलांची लाल दिवायची गाडी बाहेर थांबवली कारण माझ्या ओळख डिफेन्स आहे दत्ता पाटील आतमध्ये दत्ता पाटील तुम्हाला माहित आहे अफवान झाल्यानंतर ऐकणार ना माणूस होता दत्तापटले दे आतमध्ये आले त्यांचा प्रश्न भेटणार नाही त्यांना वाघ बोललो खातो वाग्या बोला तरी खातो पण इंग्लिश मध्ये त्या रियलिटरची अशी वाट लावली आणि आणि भेटले असा प्रयत्न करून मग आम्हाला घेऊन गेले अर्थमंत्री होते मधु दंडवटे यांच्याकडे मधु होते यांनी स्वतः फोन केला राजारामांना संरक्षक मंत्री होते जे जसे अब्दुल कलाम सायंटिस्ट म्हणून होते तशा प्रकारचे राजारामांना आपण त्याच्यामध्ये काँग्रेस सरकारने मंत्री बनवले होते आणि त्याने कोणीही सांगितलं माझगाव जिथं दहा हजार पेक्षा जास्त कामगार काम, काम करतात आणि जे डिफेन्स ऑर्गनायझेशन तिथं परमनंट डायरेक्ट होता येणार नाही राजा रामणांनी पत्र लिहिलं रिअल अँडमिरल नेव्हीचे रिटायर जे असतात प्रमुख ते होतात माझगाव चेअरमन म्हणजे कोणाचं ऐकलं आणि कर्नल सर्व मॅनेजमेंट कर्नल ब्रिगेडियर आणि अशा प्रकारचे नेव्ही आणि याची सगळी मॅनेजमेंट असते ते तुम्हाला ऐकायला माहित नाही त्यांनी पत्र लिहिलं का हे लोकल आहेत हे लोकल अफेक्टेड लोक आहेत यांना सेवेमध्ये डायरेक्ट करण्यात यावा असं पत्र दिला आणि जादू म्हणजे जा आम्ही लढत होतो अनेक वर्ष लेबर कमिशनर आम्ही एक्क्याण्णव प्रोफेशन सुरू केला आणि ब्याण्णव लोक परमन्ट झाले त्याच्यानंतर महेंद्र गेलचा उदय झाला सांगण्याचा मंत्री हाय संघर्ष पस्तीस छत्तीस अडतीस वर्षाचा आहे तेव्हापासून पत्रकार जे आम्हाला जोडले गेले मीनाक्षी पाटील त्यातल्या एक पत्रकार आठवण केली पाहिजे त्यांनी आमचा संघर्ष लिहिला माझा फोटो ब्लॅक अँड व्हाईट याच्यावर छापून आला आणि त्यांनी त्यांचे सर्व जे पत्रकार सहकारी होते त्यांना माझाची व्यथा मांडावी लावली मांडायला लावली ला आणि म्हणून पत्रकारला मी विसरत नाही दिवाळी अडचण आहे मी अनेक कार्यक्रम दिवाळी पाठ करून आलेले असणार मला माहित आहे प्रशांत असा नाही तर भेटतो मला मामा ही काय एक परंपरा आहे तर मी आम्ही पत्रकारांना स्वीट बॉक्स देत। दे दे हो दे देतो बाकी नुसतं स्वीट बॉक्स द्यायचो माहिती नाही विजय मध्ये होतो तर हा मला पण द्यायला पाहिजे प्रशांत मी आमची पद्धत फॉलो केली आता देतात का देतात देतात ना सगळ्या तुम्हाला दादा म्हणा सगळ्यांना देतात ना मी राहिले का प्रशांत सगळ्यांना सांगत नाही मग प्रशांत ही परंपरा त्यांनी माझ्याकडून शिकला का तुम्ही करत आहात आणि मामा मला केलं पाहिजे की सर अशा डी का वर्षभर बातम्या देतात याला पगार काय माहित नाही स्वतःची पत्र काय त्याला छापायचं काय तो अजित आता आपल्याला बसायला बघतात तर पेपर छापायचं बिल द्यायचा काय हा प्रश्न होतो त्याला पेपर छापले जात नाही तर पत्रकारांची व्यथा फार आहेत छान धरून पाहिल्या म्हणून तुम्हाला भेटणं मिठाई देणं तुम्हाला त्रास देणार काम नाही तुम्हाला एकच माणूस आहे का बा या तुमच्या आपल्याला भेटायचं आहे जास्त का पत्रकार प्रेषद आपल्याला बोलायचं याच्यामध्ये नाही आहे तुम्हाला आमची जी तुम्ही लेखिक आलेलं आहे सर्वां देऊन तुम्हाला दिलेला आहे त्यांनी माझा आता याच्यामध्ये एक ते आता बोनस आम्ही देतो प्रयत्न आहे सगळीकडे नाही सक्षम होतो काही मालत काय ऐकायला मागत नाही त्याला काही आम्ही जर केला तरी ते अडचण म्हणजे आणून बसतात काही ठिकाणी कामगार आणून बसतात वीस हजार म्हणून पंचवीस म्हणजे पंचवीस पाहिजे चाळीस पाहिजे लोकांना सात सात दहा हजार पण मिळत नाही किमान वेतन मिळत नाही अशा सारखे लढतो आपण हा लढा जो आहे ते आमचे महेंद्र घरचा लढा नाहीये आहे पी के रामान असा नाहीये तर दोनशे अडीचशे जे कार्यकर्ते पाठीमागं पुढे वगैरे राहिलेत हे आमचे धरूया आका ते काम करतात माझ्यावर केशन होतात आता रेखा इथं बसले तिच्यावर सुद्धा टिशन होतात वैभव होता। केस होतात किंवा आधी तर जे उभे आहेत ते प्रत्येकावर केसेस होतात आणि सर्वात जास्त केसेस आमच्यावर आहेत नुसतं आता मोर्चा काढला नाही नुसतं नोटीस दिली तरी पोलीस लगेच केस करतात आणि अशा प्रकारची परिस्थिती आहे मोदी सरकार आले किती कामगार संघटना चालतील मला माहित नाही त्या मोडीत निघणार हा शंभर टक्के दिसा लागलाय भोरपूर आल्यानंतर पण आमची लढाई आहे त्या कामगारांचा वसा आम्ही घेतला आणि आम्ही काम करण्याचा प्रयत्न करतो आता त्यांनी माझा सत्कार केला मी आपण दोन हजार म्हणजे दोन हजार साली प्रवासाला सुरुवात केली ऑस्ट्रेलिया पासून ते आपण बैलगाडीतून आम्ही सगळे रस्ते मागे होते मग सांगितला मोठा सायकल बघितल्या नव्हत्या जे मात्र एस एसडी होती आता जे पण सगळे मोठे आहेत ना ते सगळे सायकल पासून आले जे चालत आले जे मोटारसायकल फिरलेत ते एस टीला फिरलेत तेच मोठे झाले संघर्ष करूनच लोक मोठे झालेले आहेत एक लक्षात घ्या जे पण तुम्हाला आम्ही आजकाल दिसतो आम्ही वयाच्या सोलापर्यंत सरपंच होते नंतर दिला सहकारी होते परंतु हे सगळं राजकारण आमच्या वडिलांचे भगत साहेबांचे फार जुने सहकारी कडू साहेब त्यांनी आहे संघर्ष म्हणजे या संघर्षातून आम्ही आलो आज महेंद्र गडकल काय आलाय तो माझ्या बापाचा नाही तो वरचा देतो आणि म्हणून मी बोलतो देतो म्हणजे काय आम्ही करतो काल रुपयाला होता ना आम्ही अकराशे रुपयात स्टार्ट केली होती आता माझ्या जे रिटायर ते झाले मालू वगैरे हो पाठीमाग आहेत तीन हजार पेन्शन मिळतो मला किती मिळाली ती पेन्शन रामशेठ चा ते त्यांना दीडशे रुपये पेन्शन होत आहे पगार फार कमी होता ते बोले आता जो आलाय तो प्लस आहे आणि नुसता बायका पोरीला ठेवण्यापेक्षा आपल्यातला वाटा कोणाचा दिवाळी गोल होत असेल तर तो हा आपला प्रयत्न असतो बाकी आपण आता बऱ्याचशा योजना मी राबवतो सात खंड सहा खंड पूर्ण झाले तर माणसं राहतात ते साई खंड पूर्ण झाले कैलास एकदा केली दुसऱ्याला का लागेल लोकांनी विचार का कैलासला परत आला इथे लोक मरायला येतात तर मोक्षासाठी कैलासला था। जातात फार कठीण यात्रा आहे का एक चप्पल घातली तर दुसरी चप्पल घालायला पाच मिनिटं घ्यावं लागतात दहा पावलं चालायचा बोलला तर आपल्याला सात आठ दिवस आपण याच्यातून जातो कुठल्याही सोयी नाही वॉशरूम नाही काय नाही वॉशरूमला बाहेर जायचं आहे महिला सगळ्या सगळ्यात असा असा आणि हाय अॅटिट्यूड आहे अठरा हजार फुटावर गेल्यावर पाच मिनिटं पण तिथं उभं राहणं फार मुश्किल आहे बर्फातून जायचं आहे घोड्यावर जाणं चालत जाणं फार ऑक्सिजन पाठवून घेऊन जाऊ तर दुसरी यात्रा किंवा पहिली यात्रा केली तेव्हा मला फार अडचणी होत्या तर जरी जो इलेक्शनला पाडलो पाडला सगळे प्लॅनिंग सारखा पाडला म्हणजे केला आयुष्यात निवडणूक लढणार आणि एकमेव नेता का लढणार नाही तरी मग तुम्हाला आठवण करतो नाही दुसऱ्या गावाला रिटायर झाला रामचंद्र गोटात जाऊन बसला असतो मी तर रामचंद्री केला असता रामचंद्री काढत बसायचा होता रामचंद्र पैसे मी आ, मी सेनापती होतो मी ला ला किती संपवायचे तर आमच्या तर मला बजेट नाही का याला दोन लागते त्याला बघायला किती पैसे वाटले लोकांना आमच्या ऐकलं आता आमचं तेच ठेवलं पण पहिल्यांदा का पैसे देऊन उभा राहणार नाही पुन्हा लोकप्रतिनिधी व्हायचा नाही पण जनता जी माझ्याकडे येते जेव्हा माझ्याकडे सुख दुकान येतील त्यांना काय आपल्यापडने प्रयत्न करू त्याचा वर्षाने विचारू कर्जबाजारी येतात सत्तर लाख कर्ज आहे तीस लाख आहे परवा एक युवक काँग्रेस नेत्यांनी आणला हा लोटो मध्ये रिल्ला तर कर्जबाजारी लोकांना त्यांचा त्यांनी फेडायचा कारण मी कर्जबाजार झालो साडेतीन कोटी दोन हजार चौदा ला मला जेव्हा सगळ्यांनी प्लॅनिंग करून पाडला माझा कर्ज मी पूर्ण केला म्हणून देवांनी मला दोन पैसा दिला लोकांचा बुडवलेला कल्याण होत नाही आणि तेव्हा कर्ज तुमचा आहे तुम्ही फेडायचा मी विकलाय मी घर विकलाय मी जमीन विकल मी कर्ज फेडला म्हणून त्याच्यामुळे कर्ज आपल्याला सोडून द्या बाकी नाही नाही फार काम आपण पण आता प्रमोशनला टीम आली त्याला वाटते आमच्याकडे या दारात सुकरता जे येतात माझ्या नाही मी काय ते गाडी चालवणारा तो देव आहे मी काय आम्हाला आहे त्याच्यामध्ये मी मला त्याचं कधी एक्झिट मला माहीत नाही आणि म्हणून चांगले करताय ते करायचा प्रयत्न करतो म्हणून आज आपण प्रेमापुटे आपल्याला बोलवलं जास्त काही युनियन भाषण देण्याचं काम नाही बोलून बोलत आहे हे सर्व तुम्हाला लेखी दिलाय त्याला तुम्ही सर्वांनी प्रसिद्ध द्या असं मी सांगतो आणि आपला हा त्याला सांगितलं पत्रकार हजार झाले समजा आता दोनशे आले तो घाबरला आकडा काय घाबरता ना आपले बापाय तर काही लोकांची राली उदारी उद्या घरी पाठवू द्यायची त्या संपली असेल तर चेक पाठवू बरोबर ना काय विजय माहिती ना चेतनी आरटीजे सोबत झालेला या लोकांनी आपल्याला मोठा बोलवलाय यांनी प्रसिद्धी दिली हे आपल्याला प्रसिद्धी तर आणि यांच्या घरची दिवाळी गोल व्हावी आपले फार मोठा मी करत नाही पण जे काही छोट करतोय तो आमचा खारीचा वाटा तुमच्या हॅपी दिवाळी मध्ये असावा एवढंच आमचं म्हणणं आहे आणि एवढंच मला सांगणं ठीक आहे